नमस्कार, मी विकास प्रभाकर शाहीर आपल्यासमोर माझी एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे दगड. दगड काळजाचा म्हणत माणूस दगडाला वाईट ठरवतो. दगड काळजाचा म्हणत माणूस दगडाला वाईट ठरवतो आणि त्याच दगडात देव घडवून तुपाचा घासही भरवतो. दगड काळजाचा म्हणत माणूस दगडाला वाईट ठरवतो आणि त्याच दगडात देव घडवून तुपाचा घासही भरवतो. या दुतोंडीपणाचं दगडालाही नवल वाटतं. माणसाच्या अनेक करामती पाहून दगडाच्याही काळजात दाटतं. दगड घराच्या भिंती बनून प्रेमाचा ओलावा तरी देतो. दगड घराच्या भिंती बनून प्रेमाचा ओलावा तरी देतो. माणूस दगडफेक करून काय साध्य करून घेतो? दगडाच्या छातीवर नाव कोरूनही माणूस अबाधित नसतो. दगडाच्या छातीवर नाव कोरूनही माणूस अबाधित नसतो. मात्र माणूस मेल्यावरही साथीला दगड समाधीत असतो. उखळ वरवंटा जातं नाना रूपातून दगड माणसास घास देतो. उखळ वरवंटा जातं नाना रूपातून दगड माणसास घास देतो. माणूस ठेचतो भावना दुसऱ्यांच्या अन नुसताच चांगुलपणाचा भास देतो. दगडच पाझरतो माणसासाठी आणि सोसून घाव देव बनून येतो. दगडच पाझरतो माणसासाठी आणि सोसून घाव देव बनून येतो. माणसावर सुखाची उधळण करता करता सारी दुःखे पदरी झेलून घेतो. माणसावर सुखाची उधळण करता करता सारी दुःखे पदरी झेलून घेतो. धन्यवाद.